Gaikwad आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. वर्षा गायकवाड या मविआच्या उत्तर मध्य मुंबई लोकसभेच्या उमेदवार आहेत. वर्षा गायकवाड आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. मनोज, वर्षा गायकवाड सुद्धा आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आपण बघितलं तर लोकसभेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि त्यामध्ये आता अर्ज भरण्याची तारीख पाचव्या टप्प्यातील शेवटचे तीन दिवस उरलेले आहेत. त्यामध्ये आपण बघितलं काल देखील काही उमेदवारांनी अर्ज भरले होते आणि आता देखील आज देखील तीन अर्ज हे भरण्यात येणार आहेत. त्यामध्ये पहिला अर्ज म्हणजे पियुष गोयल हे अर्ज भरणार आहेत. त्यानंतर वर्षा गायकवाड हे देखील आज अर्ज भरणार आहेत. वर्षा गायकवाड या महाविकास आघाडीच्या मध्य मुंबईमध्ये उमेदवार आहेत आणि आपण बघितलं तर या ठिकाणी वर्षा गायकवाड मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करणार आहेत आणि आपण बघितलं तर वर्षा गायकवाड यांच्यासमोर महायुतीचे उज्ज्वल निकम आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात काटेची टक्कर होणार आहे. आणि यामध्ये आपण बघितलं वर्षा गायकवाड आज चेतना कॉलेज या ठिकाणी बारा ते साडेबारा दरम्यान जाऊन आपला अर्ज हे दाखल करणार आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये ते शक्ती प्रदर्शन करत मोठ्या संख्येने मध्य मुंबईचे सर्व आपण बघितलं तर उमेदवार असतील म्हणजे कार्यकर्ते असतील तसंच त्या ठिकाणचे रहिवासी असतील या रॅलीमध्ये देखील सहभागी होणार, त्या देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज हे दाखल करणार आहेत.
मनोज, किती वाजता हे शक्ती प्रदर्शन सुरू होणार आहे आणि त्यानंतर या रॅली रॅलीमध्ये कोण कोण मविआचे नेते हे उपस्थित राहणार आहेत?
नक्कीच आपण मिळतो नऊ वाजता वर्षा गायकवाड या ठिकाणी येऊन ते बाप्पाचे तसंच काही मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहे आणि त्यानंतर आपण मिळतं या रॅलीला सुरुवात करणार आहेत. आणि या उबाठा गटाचे काही नेते असतील तसेच काँग्रेसचे काही नेते असतील तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे काही नेते असतील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि जे मध्य मुंबई येथे म्हणजे चेतना कॉलेज येथे जाऊन हे अर्ज दुपारी एकच्या दरम्यान भरणार आहेत. आणि आपण बघितलं तर या ठिकाणी महाविकास आघाडीकडून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन आहे, कारण की आपण बघितलं तर महायुतीकडनं उज्ज्वल निकम यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात काटेची टक्कर आहे, त्यामुळे या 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 ठिकाणी सर्वात मोठी.
नक्कीच नक्कीच धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.